निष्काम कर्मयोगी श्री गाडगेबाबांचे अंतिम श्रद्धास्थान असलेले तसेच सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या निसर्गरम्य सौंदर्याने नटलेल्या श्री क्षेत्र नागरवाडी येथे श्री बाबांच्या संदेशाप्रमाणे खऱ्या अर्थाने गोरगरीब जनता जनार्दनाची सेवा म्हणून नूतन वर्षानिमित्ताने दत्तामेघे आयुर्विज्ञान अभिमत विद्यापीठ द्वारा संचालित महात्मा गांधी आयुर्वेद रुग्णालय सालोड वर्धा यांच्यातर्फे भव्य रोगनिदान आयुर्वेदोपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी रोगनिदान शिबिराचे प्रमुख डॉक्टर विनोद आडे तसेच या भव्य दिव्य शिबिराचे संयोजक उर्मिला देवी भुतडा, डॉक्टर प्रसाद येवले समवेत मान्यवरांचे हरिनामाच्या गजरात शाल, श्रीफळ, पुष्पहार व सन्मानचिन्ह देत भव्य स्वागत करण्यात आले. तसेच या शुभ प्रसंगी श्री गाडगेबाबांचे परमभक्त श्री सुखदेव शेठ भुतडा व उपस्थित मान्यवर अतिथींच्या शुभ हस्ते श्री बाबांच्या मूर्तीचे पूजन, पुष्पहार अर्पण करत श्री बाबांचे परम आशीर्वाद घेत या रोगनिदान शिबिराची सुरुवात करण्यात आली. यावेळी संचालक बापूसाहेब देशमुख यांनी श्री गाडगेबाबांच्या सेवा कार्याचा उजाळा देत कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. दरम्यान आश्रमशाळेतील मुले व नागरवाडी परिसरातील रहिवासी यांचे अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने तपासणी, योग्य औषधोपचार तसेच जीवनशैली विषयक मार्गदर्शन करण्यात आले. प्रामुख्याने संचालक बापूसाहेब देशमुख यांच्या नेतृत्वात खऱ्या अर्थाने नागरवाडी इंद्रभुवनाची सुरू असलेली वाटचाल प्रेरणादायी आहे. तसेच पुढील काळात बालक पालक योजनेच्या माध्यमातून हजारो गोरगरीब मायबापांची सेवा करता येईल अशा भव्य रोगनिदान शिबिराचे आयोजन नागरवाडी इंद्रभुवनात करण्यात येईल असे प्रतिपादन डॉक्टर विनोद आडे यांनी याप्रसंगी केले. तसेच या रोगनिदान शिबिराच्या यशस्वीतेकरिता रुग्णालयाचे वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ता विशाल लोखंडे तसेच सर्व डॉक्टर्स, परिचारिका यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला अकोला येथील सुखदेव शेठ भुतडा, दीपक देशमुख, अभियंता मनीष भुतडा, श्री गाडगे महाराज मिशन मुंबईचे संचालक सागर देशमुख, पशुवैद्य बाळासाहेब कावरे, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व सेवक मंडळी उपस्थित होती.
संत गाडगेबाबांचं अंतिम श्रद्धास्थान, ज्या ठिकाणी गाडगेबाबांनी आपला देह ठेवण्याची इच्छा व्यक्त केली होती, अशा पवित्र ठिकाणी आज आयुर्वेदिक महाविद्यालय वर्धा येथून आयुर्वेदिक महाविद्यालयाचे संपूर्ण डॉक्टर लोकांची टीम नागरवाडी येथे येऊन त्यांनी आश्रमशाळेच्या सर्व विद्यार्थ्यांची तपासणी केली. त्याचबरोबर आजूबाजूचे जे खेडेपाडे आहेत, ग्रामीण भाग आहे, वणी, विसोळी, घाटलाडकी, बेलमंडळी, चिचकुम, रेडवा, बेलकुंड, सोनोरा या सर्व ग्रामीण भागातील आदिवासी बांधवांना सुद्धा मोफत औषध आणि तपासणी करून सुंदर त्यांनी मार्गदर्शन केले. आणि पुढेही याहीपेक्षा मोठा कॅम्प सध्याच्या परिस्थितीत कोरोनाचं सावट असल्यामुळे आम्ही कमी प्रमाणात लोकांना आमंत्रित केलं.
जवळजवळ हजार लोकांची तपासणी या ठिकाणी झाली. पुढच्या कॅम्पमध्ये कमीत कमी पाच हजार आदिवासी बांधवांची, वनवासी बांधवांची तपासणी केल्या जाईल आणि त्यांना मोफत औषधसुद्धा आम्ही देऊ, पुरवू, अशा तऱ्हेचं डॉक्टर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि ते निश्चित होईल. तेव्हा आज या ठिकाणी महाविद्यालयाचे डॉक्टर सर्व मंडळी आले, त्यांचं गाडगे महाराज मिशनच्या वतीनं, नागरवाडी संस्थेच्या वतीनं त्यांना मी धन्यवाद देतो, आभार मानतो आणि अशाच तऱ्हेचं त्यांचं सहकार्य लाभावं अशी विनंती करतो. जय सद्गुरू गाडगे बाबा.
सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.